नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र गणेश निकम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे भाऊ. व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज बैलपोळा आहे. सर्व शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज तुम्हाला मी आले बाजाराची अपडेट अशी इथला काही मी एवढं अपडेट घेतलेली नाही आज, कारण बैलपोळा आहे, सर्वीकडे काढणी बंद असेल. आणि सांगली सातारा 2 दिवसापासून काढणी बंदच आहे पाऊस असल्यामुळे. आज तिकडं पाऊस उघडलेला आहे, उद्यापासून काढणी चालू होणार आहे. पण 51-52चं जे रेंज आहे तिकडं, समजा 25,000 रुपये गाडी 5 क्विंटलची ही सांगली साताऱ्याकडे आज पण चालू आहे. आणि आपल्याकडे 5,000 100 किलो 5,000चे भाव हे सौदे आपल्याकडे चालू आहे. आणि 51-52 नुसते व्यापारी काय करतो, बोलतो आणि माल घेत नाही, असे पण शेतकऱ्यांचे फोन आलेले आहे मला. म्हणजे सौदा काही होत नाही. आणि ज्या शेतकऱ्याकडे, ज्या व्यापाऱ्याकडे 3-4 प्लॉट त्यांनी खरेदी केलेले 47, 42चे आणि 10 रुपये नवा माल आणि जुना माल 47, 48चे आणि 5,000चे जे सौदे घेतलेले व्यापाऱ्याने, ते सौदे काढल्याशिवाय नवीन सौदा व्यापारी करत नाही, असे पण फोन आले. आणि जर आपण पुढे होऊन त्याला फोन केला समजा व्यापाऱ्याला, तर व्यापारी मुद्दाम रिवर्स आले भाव असं सांगतो. याचा अर्थ व्यापाऱ्याकडे माल स्टॉक खरेदी चांगली झालेली आहे, त्याच्यामुळे हा व्यापारी रिवर्स आले बा असं सांगतो. मित्रांनो, तुमच्याकडे पण असं होतं आहे का? कमेंट करून नक्की सांगा. आणि आज बैलपोळ्याच्या तुमच्याकडे खंदणी चालू आहे का नाही चालू आहे, पाऊस कसा आहे हे पण कमेंटमध्ये सांगा. आणि माझा व्हिडिओ कुठपर्यंत जातो आहे हे पण तुम्ही सांगा. शेवट पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा. जय जवान, जय किसान.